Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील मांजरी येथील सुमन विटनोर या वृद्ध महिलेची हत्या केलेल्या आरोपीला पोलीस पथकानं अटक करून जेरबंद केलं. मात्र या घटनेमध्ये आणखी आरोपी असण्याची शक्यता आहे. त्या आरोपींचा पोलीस पथकानं शोध घ्यावा, तसेच पकडलेल्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, अशी मागणी मांजरी येथील समस्त ग्रामस्थांनी केली आहे. राहुरी तालुक्यातील मांजरी येथील सुमनबाई सावळेराम विटनोर या वृद्ध महिलेची 11 ऑगस्ट रोजी सोने लुटमारीच्या उद्देशानं हत्या झाली आहे. आरोपीनं सुमनबाई विटनोर यांचा गळा दाबून अतिशय निर्दयीपणे त्यांचा खून केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं सुमनबाई विटनोर यांच्या अंगावरील लुगडं काढून त्यांचा चेहरा जाळण्याचा प्रयत्न केला. पोलीस पथकाने या घटनेमधील आरोपीला काही तासातच पकडून गजाआड केलाय. पोलीस पथकाच्या कारवाईचे मांजरी ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे. त्यानंतर मांजरी ग्रामस्थांच्या वतीनं गावबंद ठेवून घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. मात्र या घटनेमुळे मांजरी गावात आणि परिसरात प्रचंड दहशत पसरली आहे. महिला आणि मुली घराच्या बाहेर पडण्यासाठी घाबरतायत. या सर्वांमध्ये आत्मविश्वास आणि निर्भयपणा येण्यासाठी या दुर्दैवी घटनेचा कसून तपास होणं अपेक्षित आहे. आरोपीला सुटायची कुठलीही संधी मिळू नये यासाठी पोलीस प्रशासनानं प्रयत्न करावे. पोलीस पथकानं या घटनेच्या मुळापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. कोणी एकटा आरोपी हे कृत्य करू शकत नाही, त्यास कोणीतरी आणखी जोडीदार नक्कीच असणार आहे. त्यामुळे सदर आरोपीला अजून कोणी कोणी सहकार्य केलं, त्याला कोणी मदत केली, मार्गदर्शन केलं, त्या सर्वांना सह आरोपी करून मयत महिलेला न्याय मिळण्यासाठी प्रयत्न व्हावेत. दरम्यान 20 ऑगस्ट रोजी सुमनबाई विटनोर यांचा दशक्रिया विधी आटोपल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यात मूक मोर्चा आणून महसूल आणि पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी पोलीस प्रशासनानं आपलं कौशल्य समर्पित करावं आणि आरोपीस फासावरती चढवावं अशी रक्षाबंधनाच्या सणानिमित्त मागणी केली आहे. यावेळी वैशाली वडितके, लता धायगुडे, मीराबाई बाचकर, छाया विटनोर, सुरेखा येळे, संगीता बाचकर, आशा हाळनोर तसेच सोनाली पटांगरे, सुरेखा जुंधारे, सुवर्णा ठोणे, कविता काळे तसेच वनिता बाचकर, पुष्पा पारखे, उषा बिडगर, अलका माने, अरुणा विटनोर, पुष्पा तरोटे, शारदा पुंड, रंजना कोपण, राणी जुंधारे, आशा पिसाळ, योगिता बाहुले, मीरा खेमनर, वैष्णवी खेमनर, ईश्वरी विटनोर तसेच अलका लाटे, सुनीता कोरहाळे, वर्षा शिंदे, वंदना नरोटे, पूजा भगत, आरती विटनोर, अंजना थोरात, राणी चोरमले, हिराबाई खेमनर, मीना रुपनर तसेच इंदुबाई बलमे, आशाबाई शेंडगे, सुरेखा वडितके, शालिनी विटनोर, सुशीला विटनोर तसेच पुष्पा खेमनर, शोभा पिसाळ, अनिता कडनोर, रुक्मिणी हजारे तसेच विजय तमनर, ज्ञानेश्वर बाचकर, नानासाहेब जुंधारे, सुरेश लांबे, रामदास माने, सूर्यभान वडितके, साहेबराव लाटे, महेश केदार तसेच गौरव कोरहाळे, विलास विटनोर, साईनाथ भिसे, गोविंद तमनर आदी या ठिकाणी उपस्थित होते.
माझी शासनाकडे फक्त एकच मागणी आहे की जो आरोपी आहे त्याला कठोरात कठोर म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा एक असा आरोपी निर्माण होऊ नये. आणि मला अजून एक मागणी आहे की जर ह्याच्यासोबत जर अजून कोणी जर सहभागी जर असेल, त्यांना कोणी जर या आरोपाला जर कोणी सपोर्टर जर असतील तर त्यांना सुद्धा शिक्षा करा, अशी माझी कळकळीची विनंती आहे, माझी आणि माझ्या पूर्ण परिवाराची विनंती आहे.
या हत्येमाग मास्टर माइंड वेगळा आहे असं आपल्याला वाटतं का?
हो, कारण की जेवढं जवळून आम्ही त्या माणसाला म्हणजे आमच्या रोज दारात येणारा जो माणूस आहे त्याला आम्ही इतक्या जवळून ओळखतो की तो हे एकटा करू शकणारच नाहीये, कारण की त्याची बुद्धी क्षमता एवढी नाहीच आहे एवढा विचार करण्याची, एवढा खोलवर विचार करण्याची की एवढी त्याला जी भीती वाटली हे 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 ते करू शकणार नाही. याच्या मागं नक्कीच कोणीतरी आहे, त्याला सपोर्टर आहेत, त्याला सांगणारे आहेत, त्याला सुचवणारे पण सुद्धा आहेत, त्यामुळे त्यांनी एवढं मोठं कांड केलंय.
तो माणूस हा रोजचा आमच्या ते सहवासात असणारा, त्याने असा आमच्याशी धोका केला, त्याच्या सपोर्ट कोणाचा तरी असेलच. म्हणजे रोज वावरणारा माणूस असा करू शकतोय, रोज आईच म्हणणार आम्ही तर बाई तो आई असं तसं प्रत्येक गप्पा मारणार, त्यांच्या संग सहवासात असणारा माणूस आज आज आमच्या कुटुंबावर असा करू शकतो नाही. त्याच्यात कोणीतरी विचार भरले असेल, काहीतरी त्याच्या मनात भरलं, त्याच्यानंतर त्यांनी पाऊल उचलला असा. आणि आमच्या असं वाटतं का कोणीतरी त्याला सपोर्ट करतंय.
आता आपली मागणी काय?
त्याला फाशी व्हावा, कारण की बायका शेतात एकट्या जातात. आज म्हणाल असं झालंय, आता आज म्हणत्यान का असं झालंय, आता याच्या बरोबर जा. कितीक दिवस तुम्ही जाणार लेडीज बरोबर? कधीतरी लेडीज कोणची का होईना, आज आमच्यावर दुःख झालं, उद्या कोणच्यावर का असं होऊ शकतंय ना.
आज आमच्या मुली शाळेत जायला घाबरतात, आज बाहेर निघायला सुद्धा घाबरू राहिले या घटनेने. कोणाला खाईना काही होईना, कोणी आजारी पडल्यात, कोणाला काही दवाखान्यामध्ये कोणी ॲडमिट आहे. आता या घटनेने पूर्ण कुटुंबावर नाही, अख्ख्या गावावरच हे झालेलं आहे आता.
आज आमच्या आजींचा दहावा होता. त्यांची क्रूरपणे हत्या झालेली आहे. त्यांच्या म्हणजे तोंडावर वगैरे सुलोचन टाकून जाळण्याचा प्रयत्न केला, त्यांची साडी टाकून ते जाळलं त्यांनी. परत गोंधन होतं त्यांच्या हातावर, ते सुद्धा मिटवण्याचा प्रयत्न केला होता. मी अक्षरशः ती बॉडी सुद्धा बघितली, अक्षरशः ओळखू सुद्धा येत नव्हते आमच्या आजी. फार फार नको ती अवस्था केली होती, पूर्णपणे क्रूरपणे हत्या करून टाकली होती त्यांची. आणि तो एकटा नसेल आणि त्याची एवढी क्षमता सुद्धा नाही, खूप जवळचा आहे तो माणूस आमच्या. आणि त्याला कोणीतरी सपोर्ट करणार आहे, त्याला कोणी साथ देणार आहे, कोणीतरी भरवणार आहे. आणि त्याच्यासोबत जे असेल ना, ती प्रशासनाला फक्त एवढीच विनंती आहे की त्यांना सुद्धा त्यांनी शिक्षा केली पाहिजे. त्याला एकट्याला शिक्षा करून उपयोग नाही आहे, त्याच्यासोबत जेवढे पण असतील ना त्यांनाही फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जर तो सुटला याच्यातून तर सगळे सुद्धा आजाद होऊन जातील. प्रत्येकाला असंच वाटेल की चला पोलीस म्हणजे कोणी काही करत नाही, चला 2 दिवसाचं आपल्याला हे होईल, मग आपण बाहेरच येतो. मग प्रत्येकाने मग असंच दहशत अजून वाढत जाईल, कोणी सेफ फील करणार नाही, मुली सुद्धा आपल्या बाहेर सुद्धा निघणार नाही, त्यांची ताकद सुद्धा होणार नाही बाहेर निघण्याची. जर प्रशासनाने जर त्याला शिक्षा केली तर प्रत्येक आरोपीला अद्दल घडून जाईल की आपल्यासोबत असंही होऊ शकतं. त्याच्यामुळे तो करण्याच्या अगोदर 10 वेळेस विचार करेल.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.